लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान आटोपलं तरी महाराष्ट्रातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमधील जागावाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. काही जागांवर महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून दावेदारी होत असल्याने येथील उमेदवारांची घोषणा रखडली आहे. त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे नाशिक. येथून महायुती Chhagan Bhujbal यांना उमेदवारी देणार असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र शुक्रवारी Chhagan Bhujbal यांनी पत्रकार परिषद घेत आपण उमेदवारीच्या शर्यतीमधून माघार घेत असल्याचं जाहीर केलं आणि महायुतीमध्ये खळबळ उडाली. नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढविण्यास मी इच्छुक नाही असे जाहीर करतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी माझ्यावर विश्वास दाखवत या निवडणुकीसाठी माझं नाव सुचवलं, आग्रह धरला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. मी राज्यातील महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार असून महायुतीची शक्ती वाढविण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, असं सांगत भुजबळ यांनी दावेदारी मागे घेतली. मात्र भुजबळ यांनी घेतलेल्या माघारीनंतर आता महायुतीचा नाशिकमधील उमेदवार कोण असणार? hemant godse यांना पुन्हा संधी मिळणार की नवा चेहरा दिला जाणार? हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला सुटणार की भाजपा आपल्याकडे खेचून घेणार, असे एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून केलेला हा प्रयत्न. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. nashik loksabha मतदारसंघामध्ये hemant godse हे विद्यमान खासदार आहेत. तसेच शिवसेनेत बंड झाल्यानंतर ते शिंदे गटात आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यापासून hemant godse यांच्या उमेदवारीबाबत साशंकता निर्माण झाली होती. या मतदारसंघात 3 आमदार असल्याने भाजपाने येथून आपला उमेदवार देण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. तर येथून सध्या ajit pawar गटात असलेले ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांचं नावही उमेदवारीसाठी पुढे आलं होतं. Chhagan Bhujbal यांचा नाशिकमध्ये बऱ्यापैकी जनाधार आहे. त्यात ओबीसी मतांवर लक्ष ठेवून महायुती भुजबळ यांना उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी Chhagan Bhujbal यांना विरोध केला होता. मराठा समाजाचा रोष पाहता भुजबळ यांचं नाव घोषित करण्यातही उशीर होऊ लागला. त्यात येथील विद्यमान खासदार hemant godse हे शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानाचे वारंवार उंबरे झिजवत होते. त्यामुळे नाशिकचा तिढा आणखीच वाढला. अखेर याची परिणती Chhagan Bhujbal यांनी उमेदवारीवरील दावेदारी सोडण्यात झाली आहे. मात्र आता भुजबळ यांनी दावेदारी सोडल्यानंतर महायुतीमध्ये नाशिकच्या उमेदवारीसाठी पुन्हा एकदा स्पर्धा सुरू झाली आहे. याबरोबरच hemant godse यांच्या उमेदवारीला भाजपा आणि ajit pawar गटाकडून विरोध झाल्यास शिवसेना शिंदे गटाकडून आणखी एक दोन नावं पुढे केली जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे नाशिकमधील जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांचं नाव आघाडीवर आहे. बोरस्ते यांच्याशी एकनाथ शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी चर्चा केली होती. तसेच ठाकरे गटानं उमेदवारी नाकारलेले विजय करंजकर यांच्या नावाचाही शिंदे गटाकडून विचार होऊ शकतो. nashik loksabha मतदारसंघामध्ये भाजपाचे 3 विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे भाजपाचे स्थानिक नेते हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
Chhagan Bhujbal यांनी दावेदारी सोडल्यानंतर आता भाजपा इथून आपल्या उमेदवाराचं नाव पुढे दामटण्याची शक्यता आहे. त्यात nashik loksabha मतदारसंघामध्ये माजी नगरसेवक दिनकर पाटील हे भाजपचे संभाव्य उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. दिनकर पाटील यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे फिल्डिंग देखील लावली आहे. तसेच दिनकर पाटील यांनी मराठा समाजाकडून Chhagan Bhujbal यांना विरोध होईल असे सांगत त्यांनी Chhagan Bhujbal यांच्या नावाला विरोध केला होता. मात्र दिनकर पाटील यांना उमेदवारीची माय आपल्या गळ्यात पाडून घेण्यास मोठी कसरत करावी लागत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याबरोबरच नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले हे देखील उमेदवार असण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राहुल ढिकले यांचे भाजपसह मनसेतही स्थानिक नेत्यांसोबत घनिष्ठ संबंध पाहायला मिळतात. त्यामुळे भाजपच्या संभाव्य उमेदवारांपैकी राहुल ढिकले यांचं नाव देखील चर्चेत आहे. महायुतीमधील मित्रपक्षांचा विचार केल्यास येथे भाजपची ताकद अधिक आहे. त्यामुळे भाजपा ही जागा सहजासहजी सोडेल असे वाटत नाही. दरम्यान Chhagan Bhujbal यांनी उमेदवारीवरील दावेदारी सोडण्याचा निर्णय जाहीर करताना एक मेख मारून ठेवली होती. ते म्हणाले होते की मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नव्हतो, मात्र अमित शहा यांनी नाव सुचवल्याने निवडणूक लढवण्यास तयार झालो होतो. तसेच मी माघार घेतली याचा अर्थ राष्ट्रवादी ajit pawar गटाने माघार घेतली असा होत नाही असे सांगत Chhagan Bhujbal यांनी या मतदारसंघावरील ajit pawar गटाचा दावा कायम ठेवला होता. तसेच शिंदे गटाने आडमुठी भूमिका घेऊन भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं मतही धुडकावून लावलंय असं भुजबळ यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपलाही आता नाशिकबाबत कठोर भूमिका घेऊन निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे या मतदारसंघावरील ajit pawar गटाची दावेदारी कायम राहून येथे Chhagan Bhujbal यांच्याऐवजी माजी खासदार समीर भुजबळ आणि शेफाली भुजबळ यांचे देखील संभाव्य उमेदवार म्हणून विचार होऊ शकतो. तसेच प्रबळ उमेदवार म्हणून पुन्हा एकदा Chhagan Bhujbal यांचंच नाव पुढे आणलं जाऊ शकतं. आता महायुतीमधल्या नाशिकच्या जागेवरून निर्माण झालेला हा तिढा नेमका कधी सुटणार? येथे hemant godse यांना पुन्हा एकदा संधी मिळणार का, किंवा अगदीच धक्कातंत्र वापरत कुठला नवा चेहरा महायुतीकडून पुढे आणला जाणार? नाशिकचा पुढील खासदार कोण असेल? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.